Chhatrapati Sambhaji Maharaj चौक परिसर आणि मध्यंतरी जी दुर्घटना झालेली आहे अशा ठिकाणी असलेल्या या ओढ्याच्या जवळ आपण आहोत. सोलापूर शहर परिसरात जिल्ह्यामध्ये अक्षरशः पुरांची परिस्थिती निर्माण झाली आहे. महापूर येऊन गेला आहे. सीना कोळेगावची अवस्था आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. ही सोलापूर शहरातली दृश्य आहेत. सकाळपासून हवामान खात्याने सांगितलेल्या अंदाजानुसार मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते बाळे या ठिकाणी जाणारा हे जो सर्व्हिस रोड दिसतोय, जुना दगडी पूल हा पूर्णपणे पुन्हा एकदा पाण्याखाली गेला आहे. इथं लावलेले बॅरिकेड्स काढून टाकलेले आहेत. मध्यंतरी तरी तो दुर्घटना झाली होती. एक रिक्षा चालक इथून वाहून गेला होता, त्याचा अजूनही पत्ता लागला नाही. ही इथली परिस्थिती आहे. इथं असलेला ओढ्याचा नाल्याचा जोर वाढलेला आहे. प्रशासनाने तत्काळतेने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा एकदा एखाद्याची दुर्घटना होऊ शकते. हा दगडी पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. यामुळे या भागातील असलेले जे रहिवासी नगर आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी जाण्याचा धोका आता निर्माण झाला आहे.